नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? सगळे मजेतच असतील. तर मित्रांनो, खूप वेळा आपल्यासोबत अशा काही गोष्टी घडत असतात की ज्या गोष्टींचा आपण कधी विचारही केलेला नसतो किंवा हे असं का घडत आहे याचा अंदाजही आपल्याला बांधता येत नाही. कारण काही काही गोष्टी अशा असतात की ज्यावर आपलं कंट्रोल नसते, त्या गोष्टी आपल्या नियंत्रणामध्ये राहू शकत नाही. आपण कितीही जरी विचार केला की हे असं व्हायला पाहिजे होतं, ते तसं व्हायला पाहिजे होतं, मी आता असे करेल की मी तसे करेल, पण तरीही आपल्याला वाटतं त्याप्रमाणे गोष्टी घडत नाही. उदाहरणार्थ, आपण वर्षभर एखाद्या एक्झामसाठी वर्षभर मेहनत केली आणि नेमकं एक्झामच्या वेळी आपली तब्येत खराब होते. ज्या दिवशी आपल्याला ऑफिसमध्ये अगदी वेळेवर पोचायचं असते, नेमकं त्याच दिवशी आपल्याला ऑफिसमध्ये जायला उशीर होतो. ज्या दिवशी आपल्याला खूप अर्जंट काम असते त्याच दिवशी नेमकी आपली गाडी पंक्चर झालेली असते. असं आपल्यासोबत नेहमीच घडत असते आणि असं आपल्या प्रत्येकांसोबतच होत असते. असे अनुभव तुम्ही पण नेहमीच घेतलेले असतील, प्रत्येकालाच असे अनुभव येत असतात. तर हे असं का होते? तर या ज्या काही गोष्टी घडत असतात या काही गोष्टींवर आपलं कंट्रोल नसते, काही गोष्टी आपल्या हातात नसतात, फक्त त्या घडत असतात, आपण त्याला काहीच करू शकत नाही. पण ज्या घडणाऱ्या गोष्टी असतात त्यामागे निश्चितच काही ना काहीतरी कारण असतेच, पण ते आपल्याला समजत नाही किंवा ते समजून घेण्याइतपत आपली आपली विचारांची क्षमता नसते किंवा आपण ते समजू शकत नाही. तर याच संदर्भातली एक गोष्ट किंवा एक अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे आणि तो अनुभव ऐकून, ती गोष्ट ऐकून तुम्हाला निश्चितच वाटेल की आपल्यासोबत जे काही होत आहे ते आपल्या चांगल्यासाठीच होत आहे आणि होणाऱ्या प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी कारण असेल. तर हा अनुभव ऐकल्यावर तुम्हाला नक्कीच असा बोध होईल. तर हा अनुभव आहे आपले मराठी सिने अभिनेते श्रेयस तळपदे यांचा. तर त्यांनी एका TV शोमध्ये ते गेले होते गेस्ट म्हणून. तर त्या TV शोमध्ये त्यांनी हा त्यांचा अनुभव शेअर केला आणि ज्यावेळी मी तो ऐकला त्यावेळी मला पण वाटले की नाही, प्रत्येक गोष्टीमागे खरंच काहीतरी कारण असते आणि आपण उगाचच आपल्याला आपला म्हणजे त्रागा करून घेत राहतो, चिडचिड करत राहतो, पण घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी कारण निश्चितच असते. तर श्रेयस तळपदे यांच्या जीवनामध्ये त्यांना इक्बाल मिळण्याच्या आधीची ही गोष्ट आहे. त्यांनी याच्या आधी एक दोन सिरियल केलेल्या होत्या आणि त्यांना झीवरच्याच एका सिरियलसाठी परत ऑडिशनसाठी त्यांना कॉल आला होता आणि त्यांनी ज्या सिरियल केल्या होत्या ते याच्या आधी त्यांनी झी TVच्या सिरियल त्यांनी केलेल्या होत्या. तर त्यांना असं वाटलं की बा मी एक दोन सिरियल देऊनही त्या पॉप्युलर झाल्या होत्या आणि या दोन सिरियल देऊनही जर त्या झी TVवाल्यांना माझं कास्टिंगसाठी ऑडिशन घ्यावं वाटत आहे तर ठीक आहे, थोडा त्यांना या गोष्टीचा इगो होता आणि पण त्यावेळी त्यांच्याजवळ काही काम नसल्यामुळे ते त्या ऑडिशनसाठी गेले आणि तिथे पोचले. ते जाण्याच्या आधी, ते ऑडिशनला पोचायच्या आधी काही लोकांचं ऑडिशन झालेलं होतं आणि मग त्यानंतर त्यांचं ऑडिशन होतं. तर मग ते कॅमेरासमोर गेले, उभे राहिले, त्यांनी स्वतःचं इंट्रो दिला, कॅमेरा रोल ॲक्शन झालं आणि आता ते आपले डायलॉग बोलणार. तर नेमका त्यावेळी तिकडनं कॅमेरामॅन ओरडला, अरे थांबा थांबा थांबा, काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे. तर त्या कॅमेरामध्ये काहीतरी प्रॉब्लेम झालेला होता आणि तो कॅमेरा बंद झाला होता, तो चालत नव्हता. तर तो कॅमेरामॅन बोलला की थांबा, मी चेक करतो काय प्रॉब्लेम झालेला आहे, त्यानंतर आपण ऑडिशन घेऊ. तर तो चेक करत होता, 5 मिनटं झाले, 10 मिनटं झाले, 15 मिनटं झाले आणि असे करत करत अर्धा तास झाला, पण कॅमेरा काही तो काम करत नव्हता. तर मग तेव्हा ते डायरेक्टर श्रेयस तळपदे यांना बोलले की श्रेयस, आता कॅमेरा काही काम करत नाही आहे, तर तू जाऊ शकतो आणि आत्ता काही दुसरा कॅमेरा येईल असं काही वाटत नाही आहे, तर जेव्हा नेक्स्ट टाईम जेव्हा ऑडिशन राहील त्यावेळी मी तुला कॉल करतो. तर असं म्हणून असं त्यांना सांगितलं आणि मग ते श्रेयस तळपदे तिथून निघाले आणि मग ते अर्ध्या रस्त्यातच पोहोचले होते, तर त्यांना परत त्या डायरेक्टरचा फोन आला, अरे श्रेयस, कॅमेरा सुरू झाला आहे, तू ये, तू येऊ शकतो का? तर श्रेयस तळपदे म्हणाले की हो, मी येतोच. मग ते अर्ध्या रस्त्यातच बसमधून उतरले आणि परत दुसरी बस पकडून परत तिथे ऑडिशनसाठी गेले आणि ते पोहोचायच्या वेळेमध्ये सुद्धा काही 2-3 लोकांचे ऑडिशन झालेले होते, त्यावेळी तो कॅमेरा चालू होता. आणि मग परत ते कॅमेरासमोर उभे राहिले, त्यांनी परत आपला इंट्रो दिला आणि आता आपला डायलॉग त्यांना बोलायचा होता, तर ते डायलॉग बोलायला सुरुवात करणारच, तेवढ्यात परत तो कॅमेरामॅन ओरडला, अरे थांबा थांबा, परत काहीतरी कॅमेरामध्ये प्रॉब्लेम झालेला आहे. त्यांनी परत श्रेयस तळपदेला सांगितलं की तुम्ही थांबा, मी कॅमेरा चेक करतो, नेमका काय प्रॉब्लेम झालेला आहे याच्यामध्ये ते पाहतो, कारण आतापर्यंत कॅमेरा चालू होता, याच्या आधी तुमच्या आधी ऑडिशन झाले तेव्हा कॅमेरा चालू होता. तर त्यांनी आपला परत कॅमेरा चेक केला, परत पाहिलं काय प्रॉब्लेम आहे, पण ते काही कळतच नव्हतं आणि कॅमेरा काही चालू झालाच नाही. तर मग शेवटी ते डायरेक्टर श्रेयस तळपदेंना म्हणाले की आता काही कॅमेरा चालू होईल असं काही वाटत नाही आहे आणि आता उशीर पण भरपूर झालेला आहे, तर तू आता जाऊ शकतो आता, कारण कॅमेरा नसल्यामुळे आपण काहीच करू शकत नाही, तर तू आता जाऊ शकतो. तेव्हा तो कॅमेरामॅन त्यांना त्यावेळी काय बोलला होता की ज्यावेळी त्यांचा कॅमेरा बंद होत होता, श्रेयस तळपदेच्याच वेळी तो कॅमेरा ज्यावेळी बंद झाला त्यावेळी तो कॅमेरामॅन श्रेयस तळपदेंना बोलला होता की अरे तू तो पनौती है, असं तो त्यांना बोलला होता. आणि ते ऐकून त्यांना खूप हर्ट झालं होतं आणि कोणालाही असं ऐकून हर्ट होईलच, तर त्यांनासुद्धा ती गोष्ट खूप हर्ट झाली होती. आणि मग ते तिथून घरी निघून गेले. आणि त्यानंतर मग त्यांना 4 दिवसांनीच इक्बाल पिक्चरच्या ऑडिशनसाठी त्यांना कॉल आला आणि ते त्या ऑडिशनला गेले, त्यांनी ऑडिशन दिलं आणि त्यांचं त्यासाठी सिलेक्शन झालं आणि मग त्यांना इक्बाल पिक्चर मिळाला. आणि इक्बाल पिक्चर कसा होता, किती तो हिट ठरला, हे आपण सगळ्यांनी पाहिलेलंच आहे. तर आता ही जी गोष्ट आहे यावरून आपल्या काय लक्षात येते, आपण भले दैव मानत नसू, दैव नशीब या गोष्टी आपण भलेही मानत नसू, पण घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी कारण निश्चितच असते, त्याची योजना आधीच आखलेली असते, ही गोष्ट निश्चित असते. जर श्रेयस तळपदेंना ती सिरियल मिळाली असती तर कदाचित इक्बाल त्यांच्या हातून गेला असता. तर हा इक्बाल पिक्चर त्यांना भेटायचा होता, त्यासाठीच तो कॅमेरा त्यांच्यावेळी 2 वेळा बंद झाला. तर म्हणून यावरून तर आपल्याला हा बोध नक्कीच मिळतो की जे काही होते ते चांगल्यासाठी होते आणि घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीमागे कारण असते. तर आपण सर्वांनी पण ही गोष्ट लक्षात ठेवायची की जे होते ते चांगल्यासाठीच होते.